नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण रेसिपी करणार नाही, तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर बऱ्याच मला कमेंट्स आल्या होत्या की ताई आम्हाला घरगुती फूड ऑर्डर्स घ्यायच्या आहेत किंवा सुरुवात करायची आहे किंवा ऑलरेडी आम्ही घेतोय पण आम्हाला काही गोष्टींची माहिती नाही आहे, तर त्यावर एक व्हिडिओ करा. तर आज आपण ज्यांना घरगुती प्रमाणामध्ये ऑर्डर्स घ्यायच्यात, सुरू करायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. पण जर तुम्हाला अगदीच कमर्शियल लेवलवर म्हणजे रेस्टॉरंट, ढाबा वगैरे असं काही असेल तर त्यांच्यासाठी नाही आहे, कारण त्याचे कॅल्क्युलेशन्स वेगळे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघणार आहोत आणि तुम्हाला जर घरगुती प्रमाणात ऑर्डर घ्यायला सुरुवात करायची आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा, अगदी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जरी तुम्हाला ऑर्डर सुरू करायच्या नाही आहेत घ्यायला पण कोणाला तरी उपयोग येऊ शकतो तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सगळ्यात पहिल्यांदा माझा या क्षेत्रातला अनुभव तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवायला सोपं पडेल. तर मी नववी दहावीमध्ये होते तेव्हा आम्ही मेस सुरू केली होती. मी आणि माझी आई मिळून मेस चालवायचो. हळूहळू तो व्याप वाढत गेला. जवळपास आम्ही चाळीस ते पन्नास डब्यांचा स्वयंपाक रोज करायचो, सकाळी आणि संध्याकाळी. हळूहळू मी आईसोबत शिकले आणि नंतर एकट्याने सुद्धा मी तेवढा स्वयंपाक करू शकत होते. कॉलेजनंतर लग्न झालं, त्यानंतर मी आठ ते नऊ वर्ष महाराष्ट्राच्या बाहेर होते, भारतातल्या बऱ्याच भागांमध्ये फिरले, तिथली खाद्यसंस्कृती शिकून घेतली, बिर्याणी वगैरे अशा बऱ्याच गोष्टी शिकून घेतल्या. आणि ज्यावेळी आम्ही पुण्यामध्ये सेटल झालो त्यानंतर मी स्वतःचा केटरिंगचा बिझनेस सुरू केला. अगदी म्हणजे काही माहिती नसताना हळूहळू सगळ्या गोष्टी समजत गेल्या. दोन ते तीन वर्ष मी तो बिझनेस करत होते. त्यानंतर माझ्या प्रेग्नन्सीमुळं मला तो बिझनेस थांबवावा लागला आणि आपल्या यूट्यूब चॅनलमुळं. आणि हा सगळा अनुभव मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. खरं तर याआधीसुद्धा मी फूड बिझनेसवर बरेच एपिसोड्स केलेले आहेत. तीन वर्षांपूर्वी आपण फूड बिझनेस सिरीज सुरू केली. तर झालं असं होतं की लॉकडाऊन नंतर थोडं थोडं सुरळीत व्हायला लागलं होतं. त्यावेळी मला कमेंट्स यायला लागल्या की ताई आमचा जॉब गेला आहे, आमच्या दोघांचाही जॉब गेला आहे, तर आम्हाला काही आयडियाज द्या, काय घरू घरी बसून आम्ही काय करू शकतो त्या ज्यामुळं थोडासा हातभार लागेल. अशाही कमेंट्स होत्या की माझे मिस्टर कोरोनामध्ये गेले आणि आता मला स्वयंपाकाशिवाय काहीच येत नाही, तर मी काय करू शकते. त्यावेळी मग असाच मला घरातलं काम करता करता सुचलेला एक विचार म्हणजे आपण आपला केटरिंगचा एक्सपिरियन्स आपल्या चॅनलवर शेअर करूयात. आणि तीन वर्षांपूर्वी फूड बिझनेस सिरीजला सरिताज किचनने सुरुवात केली. पण त्यामध्ये अजून एक मला प्रश्न होता की ज्यांना ऑर्डर घ्यायच्या त्यांच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांना घरगुती प्रमाणामध्ये करायचं त्यांनी काय करायचं. मग त्यावेळी मग बऱ्याच मी असा एक आठ दिवस विचार करून वजनी आणि वाटी असं दोन्ही प्रमाण दाखवून रेसिपी करायला सुरुवात केली, जेणेकरून घरी करणारे आणि ऑर्डर घेणारे दोघांनाही त्याचा उपयोग होईल. आणि तेव्हापासून वजनी आणि वाटीचं प्रमाण हा कॉन्सेप्ट यूट्यूबवर सुरू झाला आणि म्हणूनच तुम्ही मला अजूनही फॉलो करता. आज आपण बघणार आहोत की जर तुम्हाला फूड ऑर्डर घ्यायला सुरुवात करायची आहे किंवा तुम्ही ऑलरेडी घेता तर त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी कशा असतात, मग त्यामध्ये पॅकेजिंग असेल, कुठल्या प्रकारच्या ऑर्डर घ्यायच्या, फूड लायसन, या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा बघूयात की कोणकोणत्या प्रकारच्या ऑर्डर्स आपल्याला घेता येतात. तर सगळ्यात फेमस जो घेणाऱ्याला सुद्धा आणि करून देणाऱ्याला सुद्धा सोपा वाटणारा प्रकार म्हणजे बिर्याणी. वेगवेगळ्या प्रकारच्या बिर्याणी, त्यामध्ये मग तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणत्याही प्रकारची बिर्याणी त्याची ऑर्डर घेऊ शकता. आता त्याच्यामध्ये ऑर्डर घेताना कशा घेतल्या जातात, तर एक किलो बिर्याणी, एक किलो बिर्याणी म्हणजे तयार बिर्याणी एक किलो अशीही विकली जाते, पण असा हा कॉन्सेप्ट शक्यतो करून हॉटेल्समधून आपण जेव्हा पॅक पॅक करून आणतो तेव्हा होतो, बिर्याणी सेंटर्समधून वगैरे. पण ज्यावेळी घरगुती प्रमाणामध्ये एक किलो बिर्याणी म्हणजे कशी, एक किलो तांदूळ आणि समजा चिकन बिर्याणी, एक किलो तांदूळ आणि एक किलो चिकन वापरून केलेली बिर्याणी म्हणजे एक किलो तांदळाची बिर्याणी असं म्हणता येतं, किंवा एक kilo chicken biryani. Veg biryani असेल तर एक किलो किंवा सव्वा किलो भाज्या आणि एक किलो तांदूळ वापरून केलेली व्हेज बिर्याणी. अशा पद्धतीने एक किलो बिर्याणी घरगुती प्रमाणामध्ये केली जाते आणि मग ती त्या भांड्यामध्ये अशी करतात आणि तसंच्या तसं दम दिलेलं भांडं कस्टमरपर्यंत पोहोचवलं जातं. अशा पद्धतीने घरगुती प्रमाणात बिर्याणीच्या ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. मग ती अर्धा किलोची असेल किंवा एक किलोची असेल. जर तुम्ही एक किलोची ऑर्डर घेताय अशा पद्धतीची तर ती सहा ते सात लोकांना आरामात पुरते, जर दुसरा कुठलाही मेनू नसेल तर. अशा प्रकारे आपण बिर्याणीच्या ऑर्डर्स घेऊ शकतो. आणि असे अजून एपिसोड्स मी ऑलरेडी केलेले आहेत. आता यानंतर सुद्धा एक आठवड्याभराने असे एपिसोड्स तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आता ऑर्डर घेण्याचा दुसरा प्रकार म्हणजे पार्टी ऑर्डर्स. पार्टी ऑर्डर्स म्हणजे जर घरगुती स्व स्वरूपामध्ये काही कार्यक्रम असेल किंवा साधारण एक पन्नास ते साठ लोकांचा काही कार्यक्रम आहे आणि त्याची ऑर्डर तुम्हाला घ्यायची तर घेऊ शकता. मग यामध्ये आपण पावभाजी असते, जसं तुम्हाला सांगितलं जाईल तसं पावभाजीची ऑर्डर येते, त्यामध्ये छोले असतील, पनीर असेल किंवा असं काही कस्टमाइज मेनू असेल, अशा पद्धतीच्या ऑर्डरसुद्धा आपल्याला पार्टी ऑर्डर्समध्ये घेता येतात. फक्त या ऑर्डर्स घेताना खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी दोनशे तीनशे लोकांच्या ऑर्डर्स शक्यतो करून घेऊ नका, कारण घरगुती आपल्या शेगडीवर करताना जरा अडचण येते किंवा खूप जास्त वेळ लागू शकतो. आता ऑर्डर घेण्याचा तिसरा प्रकार म्हणजे फेस्टिवल थाली. खरं तर हा जो ट्रेंड आहे तो शक्यतो शहरांमध्ये चालतो. म्हणजे जर एखादा सण सणसूद आला, जसं की होळी आहे किंवा दसरा आलेला आहे, तर त्यासाठी जो कुठला स्वयंपाक केला जातो त्याच्या ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. उदाहरणार्थ आता गुढीपाडवा आलेला आहे, तर त्याच्या एक चार पाच दिवस आधी तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये कुठलाही व्हॉट्सॲप ग्रुप असेल किंवा फेसबुक असेल तिथं ॲड पोस्ट करू शकता की गुढीपाडव्यासाठी हा हा मेनू आहे, तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर दोन ते तीन दिवस आधी ऑर्डर द्यावी लागेल. अशा पद्धतीने तुम्ही ॲड पोस्ट करू शकता. ज्यांना स्वयंपाक येत नाही किंवा वेळच नसतो करण्यासाठी, पण सणासुदीचा स्वयंपाक तर छान एन्जॉय करायचा आहे, त्यांच्यासाठी अशा पद्धतीच्या ऑर्डर्स आपण घेऊ शकतो. फक्त हा स्वयंपाक करत असताना आपल्याला वेल इन ॲडव्हान्स आपल्याला ऑर्डर्स घ्यायच्यात, जेणेकरून सणासुदीला अगदी ते देखील नैवेद्य दाखवू शकतील अशा पद्धतीची छान अशी सगळ्या ताज्या ताज्या गोष्टी वापरून आपण स्वयंपाक सकाळी सकाळी लवकर करू शकतो. त्यामुळे याच्या फक्त आपल्याला ॲडव्हान्समध्ये ऑर्डर्स घ्याव्या लागतात. आता ऑर्डर घेण्याचा चौथा प्रकार म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी. मग तुम्ही फक्त वीकेंडसाठी ठेवू शकता किंवा सगळ्या दिवसांसाठी ठेवू शकता. मग त्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या कस्टमाइज थाली करू शकता. जसं की आता समजा व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन प्रकार आहेत.
तर चिकन थाळी किंवा मटन थाळी किंवा फिश थाळी अशा पद्धतीच्या थाळी तुम्ही डिझाईन करा, त्याप्रमाणे त्याचं जे काही मेन्यू आहे तो तयार करा आणि तुमच्या ग्रुपवर पोस्ट करा. किंवा जर तुम्हाला फक्त वीकेंडला थाळी ठेवायची आहे तर अशा पद्धतीच्या ऑर्डर तुम्ही घेऊ शकता. मग तुम्ही छान असं छान असं कॉम्बिनेशन तयार करा आणि वीकेंडला समजा आता शनिवार आहे तर साधारण एक दोन तीन दिवस आधी पोस्ट करा, म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्समध्ये अशा थाळी घेता येतात. म्हणजे कुणी हे स्वतःहून ऑर्डर करत नाही, पण ज्यावेळी तुम्ही ही थाळी डिझाईन करता आणि पोस्ट करता त्यावेळी एखाद्याला वाटतं की चला हे काहीतरी छान आहे, ऑर्डर करूयात. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या थाळी डिझाईन करा आणि ग्रुपवर पोस्ट करा. एखाद्याला अगदीच खायचं जरी नसेल पण तुमचा तो मेनू बघून खायची इच्छा येईल आणि तुम्हाला ऑर्डर नक्की मिळेल. आता पाचवा प्रकार आहे वेगवेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज. मग कधी अर्धा किलो चिकन, अर्धा किलो मटन किंवा फिश करी बनवून देणं हे वजनावर केलं जातं. म्हणजे समजा तुम्हाला आता कुणीतरी म्हणालं की तुम्ही अशी ऑर्डर पोस्ट करा की एक किलो चिकन करी किंवा एक किलोची बिर्याणी, एक किलो मटन करी अशा पद्धतीने तुम्ही त्याच्याही ऑर्डर्स घेऊ शकता. खास करून वीकेंड्सला ग्रुपवर पोस्ट करू शकता. अशा पद्धतीच्या ऑर्डरसुद्धा घेतल्या जातात. आता सहावा प्रकार आहे वीकेंड ब्रेकफास्टच्या ऑर्डर्स. म्हणजे तुम्हाला अगदी पूर्ण दिवस म्हणजे पा संपूर्ण दिवस ऑर्डर घ्यायच्या नाहीत, पण फक्त वीकेंडला तुम्हाला ब्रेकफास्ट द्यायचा आहे तर अशासुद्धा तुम्ही ॲड पोस्ट करू शकता. जसं की आता वीकेंड आला आणि तुम्ही सांगितलं की आमच्याकडे वीकेंडला हा हा मेनू आहे ब्रेकफास्टसाठी, तीन दिवस आधी किंवा दोन दिवस आधी तुम्ही ॲड पोस्ट करा, फक्त चोवीस तास आधी ऑर्डर घ्या, म्हणजे मग तुम्हाला त्या ब्रेकफास्टची तयारी करता येईल. कारण तुम्ही अगदी म्हणजे पाच मिनटं आधी तुम्हाला कोणी सांगितलं की आम्हाला आज हे हे पाहिजे तर तसं करता येत नाही, कारण आपण काही हॉटेलवाले नाही आहोत, आपण घरगुती घेतोय, सगळ्या गोष्टी ताज्या करणार असतो, त्याची तयारी करायची असते, त्यामुळे चोवीस तास आधीच ऑर्डर घ्यायची. त्यामुळे तीन चार दिवस आधी ऑर्डर पोस्ट करायची आणि ॲड पोस्ट करायची आणि वीकेंडच्या ऑर्डर्स, वीकेंड ब्रेकफास्टच्या ऑर्डर तुम्ही घेऊ शकता. आता सातवा प्रकार, वेगवेगळे पदार्थ बनवून देणं, म्हणजे अगदी असं जेवण वगैरे नाही, पण समजा आता दिवाळी आली आहे तर दिवाळी फराळाच्या ऑर्डर्स, किंवा तुम्ही थाली थंडी आलेली आहे तर थंडीसाठीचे डिंक लाडू, मेथी लाडू, हळीवाचे लाडू अशा ऑर्डर्स घेऊ शकता. चकलीच्या ऑर्डर्स घेऊ शकता, चकली भाजणी, थालपीठ भाजणी किंवा वेगवेगळे प्रीमिक्स अशा ऑर्डर्ससुद्धा तुम्हाला घेता येतात. फक्त तुम्ही मग याची ॲड जसं तुम्हाला वाटतं तसं पोस्ट करा, कारण या कशा अशा खूप लगेच खराब होणारे पदार्थ नाही आहेत, त्यामुळं तुम्ही आधीच ऑर्डर रोजच्या रोज ही ॲड पोस्ट करत गेला तर तुम्हाला तशा ऑर्डर्स घेता येतात. आता आठवा प्रकार आहे स्नॅक्सचा, जो सगळ्यात किचकट असतो. तर त्यामध्ये मग तुम्ही वे समोसे करून देणं किंवा वडापाव वगैरे अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्सच्या जे काही पदार्थ असतात ना ते करून देणं. पण अशा ऑर्डर्स घेताना शक्यतो बल्कमध्ये घ्यायच्या, म्हणजे दहा ते बाराच्या लोकांच्या पुढच्या असतील तरच घ्यायच्या, कारण अगदी दोन समोशांसाठी सगळ्या गोष्टी आपण नाही करू शकत, ते परवडतसुद्धा नाही. त्यामुळे स्नॅक्सच्या ऑर्डर जर घ्यायच्या तर त्या बल्कमध्येच घ्याव्यात. आता नववा प्रकार आहे, खरं तर याला ऑर्डर म्हणता येणार नाही, मेसवाल्यांसाठी.
तर याच्यावर एक वेगळा व्हिडिओ मी करू शकते. तुम्हाला जर याच्यावर व्हिडिओ हवा असेल की मेसमध्ये स्वयंपाक करताना कसं कसं कॉम्बिनेशन असावं, किती प्रमाणामध्ये किती क्वांटिटीमध्ये आपण डबा दिला पाहिजे, जर तुम्हाला हे बघायचं असेल, समजून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ करू. याच्यामध्ये कव्हर करायला खरं तर ती खूप वेगळी गोष्ट आहे ऑर्डर्स घेण्यापेक्षा. तसं हवं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता कुठल्या कुठल्या प्रकारच्या ऑर्डर्स घेतात हे आपण बघितलं. आता याचं पॅकेजिंग कसं असावं हा एक सगळ्यात मोठा प्रश्न सगळ्यांना पडतो. आपण घरगुती स्वरूपात करतो, आपण काही हॉटेलमध्ये वगैरे करत नाही, त्यामुळं जेव्हा तुम्हाला ऑर्डर येते तेव्हा शक्यतो करून स्टेनलेस स्टीलचे जे कंटेनर्स असतात, आपल्या घरातले डबे असतात ना, त्यामध्ये ऑर्डर देत चला. कसं आहे, समजा तुम्ही पावभाजी केली तर स्टेनलेस स्टीलचा डबा वापरा, शक्यतो प्लास्टिक वापरू नका, कारण ते खरंच एकतर ते अनहेल्दी आहे आणि घेणाऱ्याला सुद्धा चांगलं वाटत नाही की गरम गरम भाजी तुम्ही त्या प्लास्टिकमध्ये भरली आहे, त्याचा एक वेगळाच चव आणि वास त्या पदार्थामध्ये उतरतो आणि कधी कधी कस्टमरला हे आवडत नाही. इवन मलासुद्धा आवडणार नाही की कुणी मला प्लास्टिकमध्ये काही पॅक करून दिलं आहे तर. त्यामुळं शक्यतो आपल्या घरातले स्टीलचे डबे किंवा तुमच्या घरातले जे डबे असतात ते डबे वापरा. हां, अगदीच तुम्हाला पाव वगैरे द्यायचे आहे तर तुम्ही प्लास्टिकचा डबा वापरू शकता, कोरड्या वस्तू द्यायच्या तर वापरू शकता, पण गरम वस्तूंसाठी प्लास्टिक वापरायचं नाही. स्टेनलेस स्टीलचे डबे तुम्ही एखाद्या पार्टी ऑर्डरला दिले, एखाद्या कस्टमरला दिले, पार्टी आहे त्यांच्याकडे, तर त्यांना सांगा की उद्या हे साफ करून ठेवा, मी कलेक्ट करायला येते. अशा पद्धतीने तुम्ही पॅकेजिंग करू शकता. किंवा जर तुम्हाला ब्रेकफास्ट ऑर्डर पॅक करायची आहे तर तुम्ही बाहेर बाजारामध्ये जे ॲल्युमिनियम फॉईलचे जे पाउचेस मिळतात किंवा असे कंटेनर्स मिळतात ते वापरा, पण प्लास्टिक वापरू नका. दुसरं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कंटेनर्स आजकाल बाजारामध्ये येतात. तुमच्या जो ज्या पद्धतीच्या ऑर्डर्स आहेत, मग दिवाळी फराळाचे असतील तर त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे जाड बॉक्सेस येतात, ते एकदा जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि त्याप्रमाणे तुम्ही पॅकेजिंग करू शकता. आता पुढचा मुद्दा बघूयात, सगळ्यात महत्त्वाचा, जे सगळ्यांना मोठा प्रश्न पडतो, त्या पदार्थाची कुठलीही ऑर्डर घेता त्याची किंमत कशी ठरवायची. तर सांगते. आता तुम्ही एखाद्या पदार्थाची ऑर्डर घेतली, मग तुम्ही चिकनची घेताय, बिर्याणीची घेताय किंवा दिवाळी फराळ आहे, तर त्याची ऑर्डर कशी घ्यायची आणि किंमत कशी ठरवायची. तर समजा तुम्हाला लाडू करायचे तर त्या लाडूसाठी कुठलं साहित्य लागतं त्याची आपण लिस्ट करतो, त्याला किती खर्च आला ते लिहा. त्यासाठी गॅस लागतो, गॅस एक अंदाजे काढायचा बरं का, म्हणजे जर तुम्हाला महिन्याला नऊशे रुपयाचा गॅस लागतो तर त्याला तीसने गुणा आणि रोज समजा एक तासाचा स्वयंपाकाला तुम्हाला वीस रुपये लागतात, असं अशी एक कॅल्क्युलेशन निघालं तर त्याप्रमाणे त्या स्वयंपाकाला समजा आता दोन तास लागतात म्हणजे मग चाळीस रुपये तुम्ही गॅस ॲड करू शकता. म्हणजे असं एक रँडम कॅल्क्युलेशन काढायचं, अगदी डीपमध्ये आपण नाही गॅसचं कॅल्क्युलेशन काढू शकत. त्या गोष्टी ॲड करायच्या. तुम्हाला जर लाईट बिल, इलेक्ट्रिसिटीचा जास्त वापर होणार आहे तर ते ॲड करा थोडेफार, म्हणजे ते पण अंदाजे काढायचं. त्यानंतर तुम्ही जर रिक्षाने पेट्रोल, स्वतःची गाडी घेऊन फिरताय तर रिक्षाचा पेट्रोलचा खर्च, पॅकेजिंगचा खर्च, या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या. अगदी सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करायच्या. उदाहरणार्थ त्याचा खर्च होतोय हजार रुपये, ठीक आहे, तुम्ही एखादे लाडू केले त्याचा खर्च हजार रुपये आला, समजा पाच किलो लाडूची ऑर्डर आहे, हजार रुपये खर्च आला, तर त्याचं प्रॉफिट कसं काढायचं? तर पाचशे हजार रुपयांच्या चाळीस ते सत्तर टक्केपर्यंत तुम्ही प्रॉफिट लावू शकता. समजा तुम्ही नवीनच सुरुवात करताय तर अगदी सत्तर टक्के प्रॉफिट लावू नका, चाळीस टक्केपासून सुरुवात करा. जसं की आता हजार रुपये आहेत तर त्याचे चाळीस टक्के म्हणजे चारशे रुपये. मग तुमची एकूण किंमत किती झाली, तुमचा झा हो झाला होणारा खर्च प्लस त्याचे चारशे रुपये म्हणजे प्रॉफिट, असे चौदाशे रुपये तुम्ही लावू शकता. पण जर तुम्हाला वाटतंय की चाळीस टक्के खूपच कमी आहे तर पन्नास टक्के लावा. चाळीस ते सत्तर टक्क्यांमध्ये तुम्ही लावू शकता. तरीसुद्धा तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता याच्यावर त्याची किंमत ठरते. माझ्या एरियामध्ये जर एखाद्या गोष्टीची किंमत हजार रुपये आहे, पुढे जाऊन दुसऱ्या एरियामध्ये ती बाराशे रुपये असू शकते, कारण एरिया वाईज पण किमती कमी जास्त होतात. हे तुम्हाला सुद्धा खूप चांगलं माहिती आहे. त्यामुळं थोडेफार इकडं तिकडं चौकशी करा आणि मग तुम्ही ऑर्डर किंवा त्याची किंमत ठरवू शकता. आता चौथा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर तुम्ही फूड बिझनेस करायला सुरुवात केली किंवा आधीच तुमचा फूड बिझनेस आहे तर ती क्वालिटी मेंटेन कशी ठेवायची. एक तर हे लक्षात घ्या की लोक हॉटेलमधून न मागवता घरगुती का मागवतात, कारण त्यांनाही माहिती की हॉटेलमध्ये खूप जास्त प्रिझर्वेटिव्ज असतात, टेस्ट तर चांगली असते पण ते हायजीन तिथं मेंटेन होत नाही, खूप गोष्टी अशा प्रिझर्व करून करून वापरलेल्या असतात, रंग वापरले जातात. म्हणून आजकाल लोक म्हणजे ह्या कोरोनानंतर तरी लोक घरगुती ऑर्डर्स देणं जास्त पसंती देतात. त्यासाठी आपल्याला सुद्धा तिथं प्रामाणिक राहिलं पाहिजे, त्या कस्टमरला आणि तुमच्या पदार्थाला न्याय देता आला पाहिजे. म्हणूनच कुठल्याही गोष्टीची ऑर्डर तुम्हाला मिळाली तर त्यासाठी लागणारे जिन्नस खास करून ताजे ताजेच वापरा. म्हणजे आता तुम्हाला जर एखादी पार्टी ऑर्डर मिळाली, पावभाजी करायची आहे, तर सगळ्याच गोष्टी प्रिझर्व करून वापरून चालत नाही. सगळ्या गोष्टी छान ताज्या ताज्या आणा, म्हणजे त्याची चवसुद्धा तितकी चांगली येते, तो ताजेपणा त्या कस्टमरला खाताना जाणवतो आणि तो तुम्हाला पुढच्या वेळी ऑर्डर देताना नक्कीच तुमचा विचार करतो. म्हणून या सगळ्या गोष्टी अगदी आवर्जून करा. तोच तर फरक आहे ना हॉटेलमध्ये आणि घरगुती बनवण्यामध्ये. म्हणून या गोष्टींची काळजी जरूर घ्या. अगदी म्हणजे वाटण पण तुम्ही अगदी आठ दिवस करून ठेवायचं नाही, आदल्या दिवशी केलं तरी चालेल, पण खूप आधीचं वाटण वगैरे वापरू नका. तर या गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. शक्यतो करून रंग वापरणं टाळा. म्हणजे आता मोतीचूर लाडू वगैरे असेल तर ठीक आहे, पण इतर गोष्टींमध्ये भाजीमध्ये वगैरे रंग घालणं टाळावं. त्यापेक्षा आपली बेडगी मिरची पावडर वगैरे असेल तर ती वापरली तर अजून उत्तम. तर अशा प्रकारे तुम्ही ऑर्डर घेताना ही काळजी घेतली घेतली पाहिजे. दुसरं म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की हायजीन मेंटेन ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. मग त्यामुळं व्यवस्थित केस बांधून स्वयंपाक करणं किंवा सगळं स्वच्छ गोष्टी वापरून स्वयंपाक करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण पुढे जाऊन कोणाला त्रास व्हायला नको. कारण आपण या गोष्टी आपल्यासाठी नाही तर दुसऱ्यांसाठी करत असतो, त्याचे पैसे आकारत असतो, तर आपण सुद्धा तितकंच प्रामाणिक राहिलं पाहिजे.
त्याचबरोबर सुरुवाती सुरुवातीला किंवा अगदी पहिल्यापासून तुम्ही ऑर्डर घेताय तर थोडीशी क्वांटिटी जास्त द्या, जेणेकरून ते पुरेल. म्हणजे आता केटरिंग बिझनेस करताना खास करून असंच करतात, दहा लोकांची ऑर्डर मिळाली तर बारा लोकांचं जेवण दिलं जातं. तर ही गोष्ट आवर्जून पाळा, कारण कस्टमर क्वालिटीसोबत क्वांटिटीचा सुद्धा विचार करतो. जर ती त्याला नाही पुरली तर पुढच्या वेळी तो थोडासा ऑर्डर देताना विचार करेल, त्यामुळे या गोष्टींची काळजी जरूर घ्या. आता पाचवा मुद्दा, समजा तुम्ही ऑर्डर घेताय किंवा तुम्ही नवीनच सुरू करणार आहात, तर ती ऑर्डर पूर्ण करताना मला माहिती आहे पहिली ऑर्डर असते तेव्हा खूप भीती वाटते, मला पण खूप भीती वाटत होती, कारण आई नव्हती सोबत आणि मी पहिल्यांदाच केटरिंगमध्ये असं काहीतरी घेणार होते, त्यामुळं. तर अशा वेळी शांत डोकं ठेवा. तुम्हाला मेन्यू किती आ मेन्यू काय दिला आहे, किती लोकांसाठी करायचा आहे, त्याच्यासाठी मला किती कुठला पदार्थ किती किती बनवायला लागेल याची एक यादी करा. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे त्याची यादी करा. ते सगळं सामान असं छान ताजं ताजं विकत आणा. म्हणजे आदल्या दिवशी ही सगळी तयारी तुमची असली पाहिजे किंवा एक दोन तीन दिवस आधी आदल्या दिवशी भाज्या वगैरे आणून त्याची तुम्ही चॉपिंग वगैरे करू शकता. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जेव्हा ऑर्डर द्यायची आहे, समजा आता एक तुम्हाला पाच तास लागणार आहेत बनवायला, तर सकाळीच करायला घ्या, म्हणजे तुम्हाला संध्याकाळी पाच वाजता द्यायचे तर एक अकरा वाजताच करायला सुरुवात करा, म्हणजे मग कुठलाही गोंधळ उडणार नाही. आणि जरी उशीर होतो असं वाटतं तरीसुद्धा शांत डोकं ठेवायचं आणि हळूहळू गोष्टी करायच्या, कारण कधी कधी आपण घाईमध्ये एखाद्या गोष्टीची सुरुवातच चुकीची करतो आणि मग सगळा गोंधळ उडतो आणि मग खूप चिडचिड होते आणि पाहिजे तसं समाधान मिळत नाही. त्यामुळं जराशी लवकर तयारी करा, अगदीच उशीर झाला तरीसुद्धा शांत डोक्याने ती ऑर्डर पूर्ण करा आणि व्यवस्थित लिहून घ्या की तुम्हाला काय काय करायचं आहे, पहिल्यांदा कुठला पदार्थ मी करायला सुरुवात केली पाहिजे जेणेकरून तो होईपर्यंत मी दुसरी तयारी करू शकते का. हे सगळ्या गोष्टी असतील ना तर मग आपण अगदी कितीही मोठी ऑर्डर असली तरी पूर्ण करू शकतो. आणि ऑर्डर घेताना एक चूक करू नका. समजा तुम्ही घरगुती प्रमाणात करताय, एकट्याने करताय, तर पन्नास लोकांपेक्षा जास्त ऑर्डर घ्यायची नाही, कारण आपली शेगडी तितकी मोठी नसते. कमर्शियल ज्यावेळी करतो, तुमच्याकडे मोठी शेगडी असेल तर ओके, काही हरकत नाही आहे, पण लहान घरगुती शेगडीवर आपण फार मोठा स्वयंपाक करायचा असेल तर एकतर तो व्यवस्थित शिजत नाही किंवा मग तुम्हाला दोन वेळा थोडा थोडा करून करावा लागतो. तशी तुमची तयारी असेल तर नक्कीच तुम्ही मोठी ऑर्डर घेऊ शकता. मी एक मूर्खपणा केला होता, मी दीडशे लोकांची ऑर्डर एकट्याने घेतली होती, अगदी तिसरीच ऑर्डर होती. खूप टेन्शन आलं होतं, जरा गोंधळ उडाला होता, पण ऑर्डर खूप छान गेली ती आणि खूप छान समाधान मिळालं जेव्हा सगळ्यांचे रिव्ह्यूज आले की खूप टेस्ट मस्त होती वगैरे वगैरे. तर अशा पद्धतीने ऑर्डर घेताना तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग करायचं आहे, शांत डोकं ठेवायचं आहे आणि मग सुरुवात करायची. म्हणजे आपण अगदी छान मनापासून आनंदाने सगळं करतो आणि तो आनंद त्या पदार्थामध्ये उतरतो आणि ते सॅटिस्फॅक्शन कस्टमरला मिळतं. आता सहावा मुद्दा ही तुम्हाला जर ऑर्डर घ्यायला सुरुवात करायची तर ॲड कशी पोस्ट करायची. तर व्हॉट्सॲप ग्रुप्स असतात आपल्या सोसायटीमध्ये किंवा तुम्हाला एखाद्या ग्रुपमध्ये ॲड केलं आहे, व्हॉट्सॲप ग्रुप्स असतात, फेसबुकचे वेगवेगळे ग्रुप्स असतात, तुम्ही ज्या एरियामध्ये ऑर्डर देणार आहे तिथला तिथला एक फेसबुकचा ग्रुप पण असतो. तर आमच्या सोसायटीचा पण एक वेगळाच फेसबुक ग्रुप आहे, तिथे तुम्ही ॲड देऊ शकता. इंस्टाग्रामचे पेजेसवर तुम्ही ॲड देऊ शकता. जर तुम्ही अशा वेगवेगळ्या फराळाच्या ऑर्डर संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर देत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही ॲड पोस्ट करू शकता. तर इथं एक उदाहरण तुम्हाला साईडच्या स्क्रीनवर बघायला मिळेल. तर इथं मी व्हॉट्सॲपवर ॲड पोस्ट केलेली आहे. तर पहिल्यांदा तुम्ही मेनू काय आहे तुमचा ते लिहा, त्याचं कसं तुम्ही वेगवेगळ्या थाळी करताय तर त्याचं कॉम्बिनेशन लिहा. वीकेंड ब्रेकफास्ट आहे तर त्याचं कॉम्बिनेशन लिहायचं. तुमचा पूर्ण मेनू लिहून झाला की तुमची यू एस पी काय आहे. यू एस पी म्हणजे काय की तुम्ही असं लिहू शकता की आम्ही सगळ्या गोष्टी अगदी ताज्या ताज्याच वापरतो, त्यामुळं तुम्हाला चोवीस तास आधीच ऑर्डर पोस्ट करावी लागेल किंवा चोवीस तास ऑर्डर द्यावा लागेल. याच्यातून तुम्ही काय सांगता की आम्ही सगळं ताजं वापरतो, त्यामुळं तो एक पॉझिटिव्हिटी तिथं दिसून येते. त्यामुळं लोकांना वाटतं की चला सगळं आपल्याला छान ताजं मिळणार आहे आणि चवदार मिळणार आहे, त्यामुळं लोक तुमच्याकडे येतील. पण तिथं तुम्ही दुसराही असा मेसेज देता की त्यामुळं तुम्हाला चोवीस तास आधीच ऑर्डर बुक करावी लागेल, म्हणजे तुम्हालाही तो वेळ मिळतो आणि त्यामुळं तुम्ही अगदी छान पद्धतीने तयारी करून तुमची ऑर्डर पो देऊ शकता. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं त्याच्यावर ऑर्डर घेता येईल. आता सगळ्यात शेवटचा मुद्दा, फूड लायसन काढायचं का? तर येस, नक्की काढायचं. म्हणजे सगळ्यांनीच फूड लायसन काढलं पाहिजे जर तुम्ही एखादा फूड बिझनेस करताय तर. पण सुरुवातीला अगदी म्हणजे तुम्ही नवीन आहात आणि अजून जस्ट सुरुवात केली तर लगेच नाही, पण तुम्हाला वाटतंय की छान रिस्पॉन्स मिळतोय तर फूड लायसन्ससाठी नक्की रजिस्टर करा. तर हे तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. अगदी एक दोन ते अडीच हजारापर्यंत खर्च येतो, फार खर्च नाही आहे, पण सेफर साईड म्हणून तुम्हाला वाटतं आता छान चालायला लागलं आहे सगळं तर नक्की फूड लायसन काढून ठेवा. आता फूड लायसनमध्ये सुद्धा प्रकार आहेत. जर तुमचा ॲन्युअल टर्नओव्हर बारा लाखांच्या आतमध्ये असेल तर तुम्हाला एक वेगळं फूड लायसन काढावं लागतं, ते बेसिक असतं. आणि जर तुमचा ॲन्युअल टर्नओव्हर तुम्ही मस्त तुम्हाला छान रिस्पॉन्स मिळाला त्याच्यापेक्षा जास्त गेला बारा लाखांपेक्षा वर, तर तुम्हाला स्टेटचं फूड लायसन काढावं लागतं. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा रजिस्टर करता कुठलंही फूड लायसन काढताना तेव्हा तुम्हाला F S S A I number मिळतो आणि तो नंबर म्हणजे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असतो. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमची ॲड पोस्ट करता तेव्हा तो नंबर तिथं मेन्शन करा, म्हणजे कस्टमरला वाटेल की चला हे ऑथोराइज्ड आहेत, ह्यांच्याकडे फूड लायसन आहे, आणि मग तो ऑर्डर करताना सुद्धा तुम त्यांना सेफ वाटतं. तर अशा पद्धतीने अगदी सुरुवातीला जरी नसलं तरीसुद्धा थोड्या दिवसांनी फूड लायसन्स सेफर साईडसाठी नक्की काढा. तर अशा प्रकारे इथं मी सगळ्या गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. माझा आत्तापर्यंतचा मेसचा अनुभव, जो केटरिंग बिझनेसचा अनुभव, तो सगळा तुमच्यासोबत शेअर केला. जेव्हा मी केटरिंग सुरू केलं होतं तेव्हा मला या गोष्टींची अजिबात माहिती नव्हती. माझा एक फॅमिली फ्रेंड होता उमेश म्हणून. उमेश, तुला thanks म्हणते मी, कारण तू त्यावेळी मला खूप मदत केली. त्याने मला खरं तर या सगळ्या आयडियाज दिल्या की असं प्रॉफिट काढतात, असं करतात, तसं करतात, कारण तो स्वतः त्याचं हॉटेल मॅनेजमेंट झालं होतं. आणि तो एक्सपिरियन्स मी आज तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला माहिती की जर आपल्याला काहीच माहिती नसेल तर खूप गोंधळ उडतो, हळूहळू आपण शिकत जातो. पण तुमच्याकडे माझ्याकडनं आधीच माहिती मिळाली तुम्हाला तर तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. तर तुम्ही सुद्धा फूड बिझनेस सुरू करण्याच्या विचारात आहात किंवा आधीपासूनच करताय तर या सगळ्या गोष्टी नक्की फॉलो करा. तुम्हाला याचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि हो, आपल्या चॅनलवर फूड बिझनेस सिरीज खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हिडिओज मी केलेले आहेत, जवळपास पन्नास ते साठ एपिसोड झालेले आहेत, ते सुद्धा जाऊन बघू शकता. आणि हो, आपण पुन्हा फूड बिझनेस सिरीज सिरीज चालू केली आहे नवीन आलेल्या लोकांसाठी. तर आता इथून पुढे फूड बिझनेस सिरीजवर वेगवेगळे एपिसोड्स येतील. बिर्याणीचे खास एपिसोड्स अगदी छान पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर माझा सगळा अनुभव इथं मी तुम्हाला सांगितला. I hope तुमच्या तो कामी येईल, किंवा तुम्हाला जरी करायचं नसेल तर ग्रुप्सवर शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे ज्यांना करायचं आहे त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. तर I hope आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.